नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताईंसाठी मानधनवाढीच्या प्रस्तावाविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आणि माहिती हे आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविका मदतनीसांना 10,000 मानधनवाढीचा प्रस्ताव. तर काय आहे सविस्तर अशी माहिती इथे आपण पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविका व मदतनीसांना प्रत्येकी 10,000 रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यासह व इतर मागण्यांबाबतही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी सकारात्मक दर्शवली असून मानधनवाढीच्या प्रस्तावासह इतर मागण्या शासन दरबारी मान्य होण्यासाठी येत्या 28 जून रोजी मुंबईतील आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिलेली आहे. गुरुवारी नवी मुंबईतील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या कार्यालयात आयुक्त पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक सकारात्मक पार पडली. या बैठकीला कृती समितीच्या वतीने M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajendra Bawke, Sangeeta Kamble, Rajesh Singh, Nilesh Datkhele हे तर प्रशासनाच्या वतीने उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोंढे काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. वेतन श्रेणी, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, मानधनवाढीसह इतर विविध प्रलंबित विनाविलंब बैठक घेऊन त्या पूर्ण करण्यात यावेत, अशा अन्यथा राज्याच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान विधानभवन व राज्यातील सर्व जिल्हा परिषदांसमोर तीव्र निदर्शने करण्याचा इशारा अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी सरकारला दिला होता. याचे निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महिला व बालविकास मंत्री, महिला व बालविकास विभागाचे सचिव तसेच एकात्मिक बालविकास योजनेचे आयुक्त यांना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिले होते. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी बैठक बोलावून सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिलेले आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंसाठी 10,000 मानधनवाढीचा जो काही प्रस्ताव आहे, या प्रस्तावाविषयी ही संपूर्ण अशी अपडेट आपण पाहत आहोत मित्रांनो, की यामध्ये सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिलेले आहे. या बैठकीत विविध मागण्यांवर चर्चा झालेली आहे. त्यामध्ये मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव तसेच ग्रॅच्युटीसाठी निधी मंजुरी, 2022च्या अगोदर नियुक्त 10वी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती, पर्यवेक्षक पदांची भरती प्रक्रिया, मुंबईसारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान 4000 करण्याचा प्रस्ताव, सर्व थकीत एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा 3 महिन्यांच्या आत देण्याबाबत मोबाईल व पोषण ट्रॅकर ॲपचेही प्रशिक्षण, रिचार्जची रक्कम वाढविण्याचा प्रस्ताव, वैद्यकीय रजा, अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडीत केंद्रात पोहोचवण्यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी जो काही 10,000 मानधनवाढीचा प्रस्ताव आहे, तर त्या प्रस्तावासंदर्भामध्ये मित्रांनो शासन दरबारी मान्य होण्यासाठी येत्या 28 जून, तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही की 28 जून रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर हे प्रदर्शन होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.